तर मला भेटला फिजिक्स वाला, जो करतोय तुमचे सगळेच डाऊट क्लिअर, ते पण गाड्यावर बसून. तर नक्की कोण आहे काय बघायसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि होतील तेवढ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. गाड्यावर बसून फिजिक्सचे, अरे बाप.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला कुठलं असं ठिकाण दाखवायला आलो नाही, तर मी आज एक विशिष्ट गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे. ते म्हणजे आपल्याच लातूरच्या ट्युशन एरियामध्ये झालेली गोष्ट आहे. आता लातूरचं ट्युशन एरियामध्ये सर्व काही शिकायला येतात, जे की इथं ट्युशनमध्ये वगैरे तुम्हाला शिकायला भेटतं. पण लातूर एक असं वैशिष्ट्य आहे, तुम्हाला लातूरमधील ट्युशनमध्येच नाही तर लातूरमध्ये रस्त्यावरही तुम्हाला शिकता येतं. अशी एक सुंदर अशी संधी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी. तर चला तर मग आपण नेमकं मी कुठे घेऊन आलो तुम्हाला मी ते दाखवतो. तर हे भैया आहेत ज्यांचं की हे तुम्ही वाचू शकतात, फिजिक्सचे तुम्हाला डाऊट क्लिअर करून भेटणार आहे त्या ठिकाणी. हे आपल्याला या ठिकाणी नारळ पाणी आणि टरबूज विकताना या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. आणि गाड्यावरतीच त्यांनी जे आहे की लॅपटॉप घेऊन बसलेला एक रजिस्टर आहे त्यांच्यासोबत, ते स्वतः नारळ पाणी विकत तुमचे डाऊट क्लिअर करतात. आणि यांची स्कीम तुम्हाला सांगतो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे तर यांना पैसे द्यायचे नाहीत किंवा यांच्याकडून चार्जेस घेत नाही, ते तुम्हाला तुम्ही डाऊट घेऊन या फक्त. आणि जर तुमचा डाऊट क्लिअर नाही झाला तर हे नारळ पाणी तुम्हाला फ्री आहे मित्रांनो. तर हे यांची स्कीम आहे. तर फक्त तुमचे डाऊटची गरज आहे, डाऊट घेऊन या आणि फिजिक्सचे जे काही तुमचे डाऊट आहेत ते क्लिअर करून घेऊन जा. तर आपण आता ह्यांच्याशी चर्चा करूयात, नेमकं यांच्या डोक्यात ही आयडिया कशी आली हे आपण विचारूया त्यांना. तर सब सबसे पहले आप आपका नाम वगैरह बताइए,
अ, मैं बिहार का रहने वाला हूँ। मेरा नाम अमित रंजन है।
थोड़ा लाउडली बोलिए थोड़ा. हाँ,
म, मैं एक छोटे से गांव बिहार के जहानाबाद जिले बभना लोधीपुर से बिलोंग करता हूँ। मेरे पिताजी किसान हैं और मैं भी उनके साथ खेत में काम करते करता हूँ। ये हमारी फिजिक्स सीखने की ये शौक़ है, इसको मैं एज ए प्रोफेशन यूज नहीं कर रहा हूँ। और हम यहाँ पे बच्चों को फ्री डाउट सिखाने के लिए आए हैं। इससे अपना भी कुछ इम्प्रूवमेंट होता है। यदि बच्चे हमसे कोई सवाल पूछे और वो डाउट हम नहीं बता पाते हैं तो फिर उस डाउट को मैं इमीडिएट बनाने की कोशिश करता हूँ। मीन्स एक नई चीज़ बच्चों के माध्यम से हमको सीखने को मिलती है। उसके लिए मैंने यहाँ पे एक रखा है कि जो बच्चे का डाउट मैं सॉल्व नहीं करूँगा उनके लिए नारियल पानी फ्री में होगा।
अच्छा, म्हणजे यांची आणि तुम्हाला वाटत असेल की आता हे बिहारहून आलेले आहेत, ह्यांना मराठी फक्त कळते पण बोलता येत नाही. पण ह्यांचं एक म्हणणं आहे की हे यांच्या वडिलांसोबत शेती करतात, पण फिजिक्स म्हणजे ह्यांचं जे काही इंटरेस्ट आहे, त्यांनी स्वतः फिजिक्स शिकलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात असं यांचं म्हणणं आहे की जर मला काही येत नसेल तर मी आपल्या लातूरच्या विद्यार्थ्यांकडून शिकतो, असं ह्यांचं म्हणणं आहे. तर आज तुम्ही सकाळपासून किती डाऊट क्लिअर केलेत?
छः डाउट क्लियर।
सहा सहा डाऊट तुम्ही क्लिअर केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचं मनही समाधान झालेलं आहे याच्यावर.
हाँ।
तर बघू शकतो आपण.
दिखाओ थोड़ा वो कौन कौन से डाउट आपने क्लियर किए.
ये मैंने सॉल्व किया है,
तर एखाद्या गोष्टीचा टाइम पिरियड कसा काढायचा त्याचा क्वेश्चन आहे वाटतं, मग ते क्वेश्चन त्यांनी आज सॉल्व्ह करून दाखवला एका विद्यार्थ्याला. असेच वेगवेगळे त्यांनी आज दिवसभरामध्ये सहा प्रश्न जे आहेत तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे आहेत तर इथं सुंदर प्रकारे शिकवलेलं आहे. आता मी त्यांच्या वहीमध्ये बघितलेले आहेत की ब-, भरपूर पानं सकाळ त्यांनी तारीख टाकून ठेवली आहे पानावर की ही ह्या या तारखेला आपण इतकं इतकं शिकवलेलं आहे. तर सुंदर आहे बघा एकदम.
निकालने के लिए सिखाया
अच्छा, ये टाइम पीरियड का जो क्वेश्चन है आपने क्लियर किया सुबह से.
सुबह से.
तर बघा, ट्युशनमध्ये सुद्धा विद्यार्थी शिकतात, पण त्यातूनही काही डाऊट असेल तर हे त्यांचा डाऊट क्लिअर करण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि ट्युशन एरियातला असा कोणताही एरिया तुम्हाला माहीत नसेल असं नाहीच. तर हे ट्युशन एरियातला हा एरिया जे आपली राठी बँक आहे, लातूर अर्बन बँक, त्याच्या एक्झॅक्टली बाजूला हे भैया बसलेले आहेत. त्यांनी इथं लॅपटॉप वगैरे घेऊन इथं स्वतः लिहिलेलं आहे, इथं नारळ पाणी फ्री भेटेल म्हणून सुद्धा लिहिलेलं आहे त्यांनी याच्यावरती. म्हणजे बघा, शिकण्याची एक उमेद आहे लातूरमध्ये, जे की सगळ्यालाच माहिती आहे की लातूरमध्ये आलं की शिक्षणात यशस्वी होणारच. फक्त आता मी राहिलो त्याच्यापासून वंचित असा विषय नाही, कारण बरेचसे विद्यार्थी आहेत की जे लातूरला येऊन इथं शिकतात आणि त्यातल्या त्यात हे बिहारहून येऊन इथं आपल्या विद्यार्थ्यांसाठी हे स्कीम काढलेली आहे. तर जर नक्की लातूरमधील विद्यार्थी जर हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच हा व्हिडिओला लाईक नका करणार तुम्ही, पण प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि या भैयांचे कौतुक करा वाटतं मला की यांची डिग्री नाही पण हिने त्याच्यामध्ये अभ्यास करून हे भरपूर अचीव केलेलं आहे त्याच्यामध्ये, ते आपले डाऊट क्लिअर करतात. आणि यांची एवढी गॅरंटी आहे की जे आता आपल्याला नारळ आपल्याला बाहेर जर घ्यायला गेलं तर हे नारळ आपल्याला पन्नास ते साठ रुपयाला भेटते, त्यांनी फुकट देऊ लागले तुम्हाला, जे की जर तुमचा डाऊट क्लिअर झाला नसला तर. तर असं जे सुंदर हा खास मी ह्यांचा व्हिडिओ करायला आलेलो आहे. आणखीन काही थोडी थोडी माहिती मी तुम्हाला देतो, एक दहाच मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये सुंदर तुम्हाला माहिती भेटणार आहे. नक्की हा व्हिडिओ भरपूर जणांपर्यंत पोहोचवा आणि यांच्याकडे डाऊटसाठी नक्की तुम्हाला काही पैसे द्यायचे नाहीत, फ्री ऑफ कॉस्ट आहे तुम्हाला डाऊट विचारणं, आणि नाही झालं तर नारळ पाणी पिऊन जावं, हे शंभर टक्के.
तर विद्यार्थी पण या ठिकाणी ते लॅपटॉपवर त्यांनी लावलं होतं फिजिक्स डाऊट, तर लगेच विचारायला वगैरे आले चलत जाते वेळेसच की तुम्ही किती पैसे घेतात काय नाही. तर फ्री ऑफ कॉस्ट आहे म्हणल्यावर त्यांनाही आनंद वाटला, चला चलतीवर एखादा डाऊट आपलाही क्लिअर होईल. आणि मेन म्हणजे यांचं जे आहे तर टायमिंग सांगतो तुम्हाला, सकाळी आठ ते अकरापर्यंत असतात आणि तिथून दुपारी दोन ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे याच ठिकाणी बसलेले असतात. कधी येऊन तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करा. हे स्वतः इथं अभ्यास करत पण बसतात आणि तुमचा डाऊट पण क्लिअर करून देतात, त्याच्यामुळे दोन्ही काम होते. यांना जे काही येत नाही ते तुमच्याकडून शिकायला भेटतं आणि जे तुम्हाला येत नाही ते तुम्हाला यांच्याकडून शिकायला भेटतं. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ तर आवडलाच असेल आणि त्यातल्या त्यात ही जी मी तुम्हाला माहिती दिली ही माहिती पण नक्कीच आवडली असेल की सुंदर माहिती आहे तुम्हाला फिजिक्सच्या विषयात. बहुतेक हा सगळ्यात हार्ड विषय आहे, आता मी काय अभ्यास केला नाही त्याचा, पण त्यातले तुम्हाला सोल्युशन वगैरे जे काय ते इथं प्रॉब्लेम्स डाऊट तुमचे जे काय ते क्लिअर होणार आहेत. त्यांनी इथं नावसुद्धा दिलेलं आहे फिजिक्स डाऊट क्लिअर पॉईंट म्हणून असं त्यांनी या ठिकाणाला लाव देऊन तिनं लावलेलं आहे तिथं. तर नक्की या यांच्याकडे भेट द्या.
निकल जाएगा और जो ओ सी लगाएगा ये फोर्स आपका एफ थ्री लगाएगा। अब नेट फोर्स इस पे जो हम निकाल लेंगे F is equal to F one plus F two plus F three, जो कि F one F two F three हम लोग कूलम्ब्स लॉ से निकाल लेंगे, gravitation Newton's law of gravitation से निकाल सकते।
okay. जसं की मी व्हिडिओ चालूच केला, आपला व्हिडिओ क्लिप झाली, त्यात दोन विद्यार्थी येऊन डाऊट विचारून गेले. पण इथं यांचा कोणताही स्वार्थ नसतानाही इथं येऊन आपल्याला सेवा देत आहेत. तर आपलंही कर्तव्य आहे की हा व्हिडिओ व्हायरल करा, होतील तेवढे इथे येऊन डाऊट विचारा, आपल्याला काही पैसे पडणार नाहीत. फ्रीची फ्रीची वस्तू आहे तर ते घ्यायला काय अडचण आहे तुम्हाला. त्यातल्या त्यात ज्ञान ही अशी वस्तू भेटेल जी की म मरजूपर्यंत आपल्यासोबत असणार आहे, मरेपर्यंत आपल्यासोबत असणार आहे. त्याच्यामुळे इथे यायला विसरू नका. तर अमित भैयाला एक बार आपण टाटा करूयात. भैयाला इथे येऊन हे करायला आमच्या लातूरकरांसाठी सेवा द्यायला लागले त्यांनी फ्रीमध्ये ते पण.
आणि.
तर चला मग आता आम्ही अमित भैयासोबत जरा चहा कॉफी घेतो आणि मग निघतो दुकानकडे. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.